नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मंत्रिपद न मिळालेल्या शिंदे गटाच्या एका मोठ्या आमदारांच्या अडचणीत पुन्हा वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी बातमीपत्र या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर जाणून घेऊया सविस्तर अपडेट. महायुती सरकारमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून 5 माजी मंत्र्यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. यामध्ये अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, दीपक केसरकर, राजेंद्र गावित यांच्यासह विजय शिवतारे यांचा समावेश आहे. त्यानंतर नाराज झालेल्या शिवतारे यांनी पक्ष नेतृत्वावर टीकेची झोड उडवली आहे. तसेच आता नाही तर कधीच नाही असा कित्ता गिरवत त्यांनी 2.5 वर्षानंतरही मंत्रिपद नको असा इशारा सुद्धा दिला आहे. अशातच शिवतारेंच्या अडचणीत वाढणारी बातमी समोर आली आहे. माजी मंत्री विजय शिवतारे यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत अंधेरी पूर्व येथील MIDC परिसरात असलेल्या झोपड्या तोडल्याचा गंभीर आरोप RPIच्या कार्यकर्त्यांसह स्थानिक नागरिकांनी केला आहे. तसेच आंदोलनही केले आहेत. यावरून शिवतारे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी उचलून धरण्यात आली आहे. त्यामुळे शिवतारे यांच्यासमोर नवं संकट उभं राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अंधेरी पूर्व येथील MIDC परिसरातील संबंधित जागाही आमदार विजय शिवतारे यांच्या ताब्यात आहेत. पण या ठिकाणी असलेली घरे, झोपड्या जमीनदोस्त करण्यात आले आहेत. येथे वास्तव्याला असलेल्या झोपडपट्टीकडून फसवणुकीचा आरोप करण्यात आला आहे. मोबदला न देता फसवणूक केल्याचा आरोप झोपडपट्टीधारकांनी या ठिकाणी केलेला आहे. अंधेरी विजय शिवतारे बिल्डर हाय हायच्या घोषणांनी दणाणून सोडले आहेत. शिवतारे यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून गरिबांच्या झोपड्यावर JCB फिरवल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. यानंतर MIDC पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले आहेत. पण झोपडीधारक MIDC police ठाण्यात आमदार विजय शिवतारे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आग्रही आहेत. तर मित्रांनो, आपल्याला एकीकडे मंत्रिपदाची संधी न मिळाल्यामुळे नाराज झालेल्या शिवतारेंच्या विरोधात झोपडपट्टीधारकांनी RPIच्या कार्यकर्त्यासह तीव्र आंदोलन सोडल्यामुळे या चर्चांना आता उधाण आलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.